सुरू केलं का? नमस्कार, मी मनोज मोरेल्लू, नगरसेवक सिल्लोड. मी सध्या बाहेरगावाला असल्यामुळं मला अचानक एक फोन आला. माझ्या वाडामध्ये जाधव म्हणून एका राजपूत समाजाच्या व्यक्तीची आता मौत झाली आणि त्या मौतीसाठी नगरपालिकेच्या स्वर्गरथची आवश्यकता होती. तर मी नगरपालिकेच्या नेहमीप्रमाणे खालेक म्हणून ड्रायव्हर आहे, त्याला फोन केला. तो म्हणे आठ ते नऊ वाजेपर्यंत आम्ही मौत नेत नाही, परंतु तुम्ही सातशे ते आठशे रुपये दिले तर आम्ही घेऊन जाऊ. मी म्हणलं चालेल, मी बाहेर आहे, तू पैसे घेऊन जा आणि ती मौत करून घे. नंतर आमच्या वार्डातील काही लोकांनी फोन केले तर त्यांनी सांगितलं दुर्गेश जयस्वालला फोन करा. मग त्या लोकांनी दुर्गेश जयस्वालला फोन केला तर त्यांनी सांगितलं प्रशांत क्षीरसागरला फोन करा, ते तुमचे नगरसेवक आहे. मला हे कळत नाही का एका माणसाची मौत झालेली आहे आणि त्याची मौत नेण्यासाठी स्वर्गरासाठी ज्यांचा नगरपालिकेशी देणं घेणं नाही, जे नगरसेवक नाही आणि काही तर असेच बिनमुळाचे नगरसेवक आहे, त्यांना नागरिकांनी फोन करावा. म्हणजे त्या मेल्याच्या मेलेल्या माणसाच्या मृत्यूची हेळसांड करणे आणि नाहक सामान्य नागरिकाला त्रास देणे हे अजून अब्दुल सत्तारच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या चेल्या चपाट्याचं काम थांबलेलं नाही. अब्दुल सत्तार, तुझी मस्ती तर आम्ही उतरवलेली आहे, आता तुझी चेले चपाटे बाकी आहे, त्यांची मस्ती उतरायची आहे. अजून तुला कधी सुधारायचं असेल तर तुझ्या चेल्या चपाट्याला सांगून दे, मेलेल्या माणसासोबत आणि त्यांच्या मूर्त्याची हेळसांड करणे हे तुला खूप महागात पडणार आहे. अरे नालायक आहो, तुमची अवकात नाही आहे सिल्लोडमध्ये राहायची आणि सामाजिक कार्य करायची. मूर्ख आहो, मी बाहेर नाही तर आत्ताच येऊन तुमच्या कणपट्टीत मारली असती, समजलं ना? तुम्हाला उद्या येऊन बघतो. अब्दुल सत्तार, तुझ्या चेल्या चपाट्याला सांगून दे, त्यांची लायकी नाही आहे मेलेल्या लोकांच्या घराच्या भावनाच्या सोबत खेळणे आणि त्या मूर्त्याची हेळसांड करणे. स्वर्गात कधी पाठवला नाही ना तर तुझी अवकात तुला दाखवून देईन. स्वर्गात नगरपालिकेचं आहे का यांच्या बापाचं आहे दुर्गेश जयस्वालचं? धन्यवाद.